तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत पोरबंदरपासून एक 20 किलोमीटर आदित्याना गावच्या थोडं पुढं आलो आहे, जांबुवती गाव आहे. तर या जांबुवती गावावर म्हणजे तिथे एक जांबुवती म्हणून गुफा आहेत, त्या गुहेमध्ये आपण बघण्यासाठी आलेलो आहोत. तर ऊन खूप आहे. तर आता वाजले 1:30. तर आपण चला ते गोवा बघायला जायचं आहे. तर काय गोव्याबद्दल आपण माहिती सांगत जाईन तुम्हाला मी. जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला.
तर हे जांबुवंत गुफा बाहेरील परिसर म्हणा, जो समोर राणावत सिमेंट कारखाना आहे आणि त्यासमोरच हा जांबुवंती गुफा आहे.
तर जांबुवंत गुहा किंवा जांबुवंत गुफा म्हणून ओळखली जाणारी गुहा रामायण आणि महाभारत या दोन्ही हिंदू महाकाव्यांमध्ये स्वतःची विशेष भूमिका असलेल्या योद्धा जांबुवांचे विश्रांतीस्थान होते. असे मानले जाते की ते ठिकाण जेथे भगवान श्रीकृष्ण आणि जांबुवन यांनी 28 दिवस स्वयंमंतक रत्नासाठी युद्ध केले होते. पौराणिक कथा सांगते की सत्राजित हा शामंतक नावाच्या मौल्यवान रत्नाचा अभिमान बाळगणारा होता, ज्यात गूढ शक्ती होती. एकदा त्याचा भाऊ प्रसेन हा दागिना परिधान करून शिकारीसाठी जंगलात निघाला आणि शामंतक मिळवण्यासाठी सिंहाने त्याच्यावर हल्ला केला. त्यानंतर सिंहाला जांबुवन मारतो आणि जो
तर हे समोर जे पाहताय हे जांबुवंती महाराजांचं मंदिर आहे आणि समोर या इथे झाडाखाली गुफा आहे. या गुफेच्या खाली म्हणजे या पूर्ण परिसराच्या खाली हे गुफा आहे. तर चला आपण जाऊया. तर रस्ता खूपच छोटा आहे आणि पायऱ्या बनवलेल्या आहेत. ते एक माणूस फक्त येऊ आणि जाऊ शकतो, दुसरा माणूस जाऊ शकत नाही. तर अशा प्रकारे रस्ता एक पायऱ्या बनवलेल्या आहेत. तर जाताना सांभाळून जावं लागेल आपल्याला. बापरे, ह्या गुहेत तुम्हाला 50हून एक अधिक शिवलिंगे पाहायला मिळतील. शिवलिंगावर तुम्हाला पावसासारखे छतातून 12 महिने पाणी टिपकत असताना दिसते आणि त्याच पाण्यातून शिवलिंगे तयार होतात. समोर जे शिवलिंग बघत आहे, जे मिठाचे जे डोंगरसारखे दिसत तुम्हाला, हे शिवलिंग आहेत. हे स्वयंभू शिवलिंग आहेत. यांना कोणीही बनवलेलं नाही आहे किंवा कोणी काही नाही केले आहे. हे वर जे तुम्ही छत आहे त्या छतातून पाणी टिपकत असतं, त्या टिपकलेल्या पाणीतून हे शिवम शिवलिंग तयार झालेले आहेत. हे शिवलिंग तयार व्हायला असं म्हणतात की हजारो वर्ष लागतात, तेव्हा एक शिवलिंग पूर्ण होतं आणि ते आपोआपच परत मातीत मिळतं. तर अशा प्रकारे ह्या शिवलिंगाची इथली आख्यायिका आहे. तर हे बघा, ठिकठिकाणी तुम्हाला शिवलिंग दिसतात जे स्वयंभू शिवलिंग आहे. आणि समोर जे बघताय एक कुंड आहे. हे कुंडाचं काही माहिती माहीत नाही.
हां, आता पुढील कथा अशी की दुसऱ्या बाजूला सत्राजित भगवान कृष्णावर केवळ रत्न मिळवण्यासाठी आपला भावाची हत्या केल्याचा आरोप करतो. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण प्रत्यक्ष मारेकऱ्याला शोध घेतात आणि शेवटी जांबुवन सापडतो, ज्याच्याशी तो 28 दिवस लढतो. भगवान कृष्ण आणि त्यांची शक्ती ओळखून जांबुवन युद्धातून माघार घेतो. जांबुवनचे स्यमंतक रत्न होते दिले आणि आपली मुलगी जांबवंतीला भगवान श्रीकृष्णाच्या लग्नासाठी भेट दिली.
हे जे शिवलिंग बघत आहे हे शिवलिंग आहे. इथं खुद श्रीकृष्ण यांनी ह्या शिवलिंगाच्या इथं अभिषेक केला होता आणि पूजा अर्चा केली होती, असे काही ठिकाणी तुम्हाला नोंद मिळेल.
आणि गुहेमध्ये दोन बोगदे आहेत, ज्यातून एक द्वारकेकडे जाते आणि एक जुनागडकडे जाते. गुहेच्या अगदी बाहेर भगवान रामाचे मंदिर आणि गुरु रामदासजींची समाधी देखील पाहता येते. दरवर्षी येथे मोठी जत्रा भरते.
तर मित्रांनो, आता आपला व्हिडिओ इथं शेवट करतो मी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की आम्हाला कमेंटद्वारे.